म्हणा म्हणा सगळ्यांनी म्हणा. हा फिरा की एका जागी उभा राहिला काय? तुमची फुलं एका जागी राहते काय? हा फुले कशी राहते? गोल फिरा असं. हा वा. हा बोला. होय मागे सरकून उभा राहा, जाऊ देऊ नका गाडी. होय गाडी कोणाला जाऊ द्यायची नाही. बा- मागे सरकून उभा राहा, गाडी जाऊ द्यायची नाही कोणाची. ओ ताई, ओ सर, गाडी जाऊ द्यायची नाही, नाही जाऊ द्यायचं. चला गाडी जाऊ द्यायची नाही, उभा राहा. हा जाऊ, भुले खेळा तुम्ही, भुले खेळा, भुले खेळा, उभा राहा. हा सर कोणा काय इकडे नाही नाही जाऊ देणार आम्ही. चला हा म्हणा तुमचं तुम्ही बोला, मग खेळा, बोला बोला. हा फिरा. हा फिरा की एका जागी उभा राहिला तुम्ही. अरे बुरे कसे खेळता तुम्ही? हात हलवा की असे मागे सरकून. हा लांब लांब मागून सरकून, मागे सरकून घ्या, मागून सरकून घ्या. हा मागे सरकून घ्या, मागे सरकून घ्या. तो मागे सरका, मागे सरका, मागे सरकून घ्या. हा ओ सर गाडी येणार नाही, नाही नाही नाही, बाहेर उभं राहा, गाडी उभं राहा. हा हा.
किती दिवस राहतो आयमचा सर?